स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे होणार आहे आणि महायुतीचे एक या तालुक्यातील मतदारसंघातील नेते आहेत भाजपचे, पण त्यांनी असं नाव सांगितलं दादा, तुमच्यासोबत 2 नंबरला राहिले आणि पराभूत झाले एकनाथ पवार.
कोण नेते? माझ्यासोबत 2 नंबरला कोणी राहील नाही. जरांगे पाटलाच्या नावावर ज्याला मतं मिळाली त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी, मग आपली पात्रता काय हे कळेल. कारण कोणाच्या नावावर एखाद्या हवेत मतं मिळाली तर त्याला तो काही हे होत नाही. आणि मला एक सांगा की अधिकृत माणसानं बोललं पाहिजे. ते तालुक्याचे अध्यक्ष आहेत का, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत का, पक्षात काय, असं कोणी उठायचं आणि बोलायचं आणि त्याला मी उत्तर द्यायचं, तर माझे कार्यकर्ते त्याच्या लेवलचे ते उत्तर देतील.
साहेब, ते असेही म्हणाले की आम्ही महायुतीसोबत नाही तर आम्ही स्वबळावर सगळीकडे जागा लढवू.
मी काय सांगितलं, ज्याला कवडीचाही अधिकार नाही, अशोक चव्हाण मोठे का तो मोठा? मी तर हे सांगितलं की अशोक चव्हाणाला पण अधिकार नाही. हा कोण ना कोण केला? महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब निर्णय घेतले. मी हे पण सांगितलं की हे नेते निर्णय घेतलेला सगळ्यांनाच मान्य करावं लागेल. आणि जर समजा स्थानिक लेवलमध्ये कोणात खुमखुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे.
येऊन भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांना सांगितलं की राज्यातल्या तरी
हे मी चिल्लर लोकांच्या संदर्भात बोलत नाही.
आपले सहकारी, जुने सहकारी राष्ट्रवादीचे नेते भास्करराव पाटील खतगावकर यांनी एक दक्षिणच्या निवडीच्या संदर्भात एक नाराजी व्यक्त केली आणि आज अजित गोपछडेजी त्यांची भेट झाली, त्या भेटीकडे कसं बघताय साहेब?
बा, कोण कोणाची भेट घ्यावं, काय राजकीय दुश्मनी कोणाची नाही. मी पण डॉक्टर खासदार अजित गोपछडे साहेबांच्या घरी जाऊ शकतो, भेटू शकतो, बोलू शकतो. याचा अर्थ मी गोपछडे साहेबांच्या घरी भेटायला गेलो म्हणजे गोपछडे साहेब राष्ट्रवादीत येणार आहे त्याचा अर्थ असा कोणी काढायचा नाही. भास्करराव पाटील खतगावकर आजारी होते, एक महिना ते बॉम्बे हॉस्पिटलला ऍडमिट होते. त्याच्यामुळं काही मंडळी त्यांचे जे काही संबंध आहेत गेल्या एवढ्या वर्षाचे, त्यामुळे माणुसकी म्हणून लोक भेटायला जातात. आणि साहजिकच आहे की आपल्या घरी एखादा लोकप्रतिनिधी आला तर आपल्या भागाचा प्रश्न त्यांच्याकडे मांडण्यात काही गैर नाही. त्यामुळे भास्करराव पाटलांनी त्यांच्याकडे जे काही प्रश्न पुरातन खात्याचे किंवा मंदिराचा जीर्णोद्धाराचे मांडले, तर ही केंद्र सरकारची प्रसाद योजना आहे, त्या योजनेतून त्यांची मदत व्हावी म्हणून काय मांडले. त्याच्यामुळे त्याच्यात वेगळा अर्थ काही काढायची गरज नाही. आता काय झालं की आपण अनेक त्याच्यामध्ये या अधिवेशनाचं फलित, या अधिवेशनामध्ये मी अनेक मंत्र्याशी माझ्या बैठका झाल्या.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जायकवाडी टप्पा क्रमांक 2 मध्ये आपला जो धोंड प्रकल्प येतो त्या संदर्भामध्ये माननीय विखे पाटील साहेबांकडे आमची बैठक झाली आणि मी त्यांना प्रस्ताव दिला की साधारणतः 150 कोटी रुपये जर मिळाले तर हा प्रकल्प पूर्ण होईल आणि वारंवार त्याच्यासाठी मागणी करण्याची गरज पडणार नाही. म्हणून त्यांनी माझी बैठक लावली, संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि तशा पद्धतीच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी जमिनीचा थोडासा शेतकऱ्यांचा वाद आहे मावेजाच्या संदर्भामध्ये, विशेषतः आपल्या लवराळ आणि एक दोन गावामध्ये आहे. आणि तो जो प्रकल्प होतोय तो प्रकल्पाची पाळू आहे आपल्या तालुक्यामध्ये आणि जमीन जाते पालिम तालुक्यात. तो देखील वाद मिटेल. <clears throat> मी स्वतः त्याच्यात लक्ष घालून त्या शेतकऱ्यांची बैठक घेणार आहे, तो एक मार्गाला लागेल. मध्ये मी काल वन विभागाचा प्रश्न उपस्थित केला आणि आपणही ऐकलं असेल की रिसनगावला आपली फार मोठी जमीन आहे. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 150 हेक्टरच्या जवळपास ती जमीन आहे आणि तिथं वन्यजीव प्राणी आपले जे आहे ते पाण्याच्या भटकंतीसाठी रोडवर येतात आणि मग अपघात होतात. त्या संदर्भातला प्रश्न मी मांडला की किमान त्या जमिनीला तरी कुंपण करा आणि मध्ये पानवटे निर्माण करा. तर माननीय मंत्री महोदयांनी सभागृहात उत्तर दिले की मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देईल, ते प्रतापराव चिखलीकरांच्या सोबत बसतील आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव माझ्याकडे येईल आणि मी त्यांना पूरक असा मदत करण्याची भूमिका सभागृहामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळं तो देखील एक प्रश्न जर मार्गी लागला तर एक मोठं माझ्या डोक्यामध्ये एक पर्यटन स्थळ करण्याची भूमिका त्याच्यामध्ये आहे. आपण बघितलं की सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेब मंत्री असताना काही त्यांनी निधी दिला, आपण तिथं प्रवेशद्वार वगैरे उभा केलं, परंतु बाकी निधी न मिळाला. मी मग लोकसभेत गेल्यामुळं राहिला असेल किंवा काही कारण असेल मिळाला नाही म्हणून ते थांबलेलं आहे. तर तिथे एक पर्यटन स्थळ निर्माण करावं अशा पद्धतीचा माझा संकल्प आहे. काय घडते मला माहिती नाही, परंतु माननीय गणेश नाईक साहेबांनी अतिशय समर्पक आणि चांगलं उत्तर दिलेलं आहे, त्याच्यातून मला आशा आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती कंधारला आपली कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय तोट्यात आहे हे आपल्याला माहिती आहे. गेले 25 वर्ष तिथे निवडणुका पण नव्हत्या, का निवडणुका घेऊन पण काही उपयोग नव्हता, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे तिथं निवडणुका लागल्या, निवडून संचालक मंडळ आलं, पण मार्केट कमिटीची अतिशय वाईट अवस्था असल्या कारणानं मग त्यांना एखादं सभागृह लोकांच्या सोयीसाठी करता यावं ही भूमिका मांडली आणि पणन मंत्री जयकुमार रावल साहेबांनी 1 कोटी 80 लाख रुपयाचा निधी दिला. मी त्याचं पत्र आता मार्केट कमिटीच्या संचालकाची बैठक घेऊन मी त्यांना दिलेलं आहे. त्याचंही काम आपल्याला लवकर सुरू करायचं आहे. आणि मार्केट कमिटी देखील बरेच काही बदल करून आणखी मार्केट कमिटीत एखादं कॉम्प्लेक्स उभा करता येईल का त्या संदर्भात देखील माझा निश्चितपणानं प्रयत्न आहे आणि ते काम लवकरच आपण करणार आहोत.
फुलवळच्या जे अलीकडे टोल नाका आहे, ते टोल नाका जवळपास 4 वर्षापासून बंद आहे. तिथं दर महिन्यापूर्वी एक ऍक्सिडेंट होतो आणि एक तरी दगावतोय. एक 2 महिन्याखाली होडदाचे नाडेकर एक्सपायर झाले, त्याच्यानंतर काल कागणेवाडीचा पेशंट सिरियस आहे. तर ह्याच्याकडे लक्ष नाही साहेब, कुणाचं पण लक्ष नाही.
नाही, कोणाचं लक्ष असायचा विषय नाही आहे.
साहेब, त्यालाच एक जोडून एक प्रश्न आहे. जे डोलारा गाव आहे आपल्या मतदारसंघातलं, जे शेवटचं टोक मग सांगवीच्या पलीकडचं, तर ते डिपार्टमेंट BNCचं लोहा येतं, तर ब्रिजचं बांधकाम झालंय आणि साईडनं बिलकुल बुजवलेलं नाही, त्याचे व्हिडिओ मीडियाकडे आहेत. तर तो एक तसेच प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचे असे प्रलंबित.
डोलाऱ्याची.
हा, डोलारा, डोलारा.
हा, ठीक आहे, मी स्वतः जाऊन बघेल तिथं. आपण सूचना केली. कालही वर्तमानपत्रामध्ये काही रस्त्याच्या संदर्भात शाळेतल्या मुलांना जायला रस्ता नाही, तेव्हा माझ्याकडे जेव्हा राहटीची ही एक कुठल्या तरी वर्तमानपत्रात बस जाताना ती झाडं लागत होती. आज सकाळीच मी अधिकाऱ्यांना सूचना देऊन JCB पण पाठवायला लावली की दोन्ही साईडचे. आता कसं आहे की पावसाळ्यामध्ये जसं छत्र्या उगवतात इलेक्शन आले की, तसे हे पावसाळ्यामध्ये बाबळीचे झाडं वाढतात, त्याला JCB न दूर करावं लागते. छत्र्या दूर करणं फार सोपं आहे, त्यामुळे तो प्रयोग आपण करू आणि जेवढं चांगलं काम करता येईल तो करण्याची भूमिका आहे. कोण माझ्यावर काय बोलते मी त्याला काय फार महत्व देत नाही. 2004 पासून विधानसभेचं प्रतिनिधित्व आणि 1992 पासून जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थेचं, लोकांचा विश्वास असल्याशिवाय लोक निवडून देत नाही. मी 92ला पहिली निवडणूक लढवली जिल्हा परिषदची, बारूळमधनं, त्याच्यानंतर पेठवडमधनं, त्याच्यानंतर सतत सतत मी विजयी होत गेलो. कोणात आपण बोलण्यापेक्षा ते मी तितकी वाईट भाषा वापरणार नाही, माझ्या तोंडात आलो होतो पण मी कंट्रोल करतो. आपण एखादी जिल्हा परिषद एखाद्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलाच्या नावावर मतदान मिळणे म्हणजे मला एवढे मिळाले आयुष्यभर सांगण्यासाठी ठीक आहे, पण आयुष्यभर तेवढंच सांगावं लागेल. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा जर विषय नसता तर काय परिस्थिती झाली असती याचा तुम्ही विचार करा ना. त्याच्यामुळे माझा तुम्हीच त्यांना सल्ला द्या किंवा एवढ्या टीका करण्यापेक्षा एखाद्या सर्कलमध्ये निवडणूक लढवा, मग बघू. मी पण स्वागत करेन, जिंकल्याचं स्वागत करायची आपल्याकडे संस्कृतीच आहे.
टोल नाका फुलवळ.
त्याच्याशिवाय आपल्याकडे क्रीडा संकुल निर्माण करायचे, क्रीडा संकुलासाठी जमीन घेतली पाहिजे. या संदर्भात मी एक तातडीची बैठक लावली होती. त्या बैठकीला काही पत्रकार मित्रांना निरोप मिळाला नाही, काही थोडंसं आपली मंडळी नाराज झाली की डिपार्टमेंटनं निरोप दिला नाही. पण मी आलो होतो की शेतकऱ्यांच्या भूमिका घेऊन की शेतकऱ्यांना बोगस बियाणं दिलंय का त्याची चौकशी करायला. पण त्या मीटिंगमध्ये मी सांगितलं की क्रीडा संकुल हे जसं आता आपण नगरपालिकेचं उद्यान करतोय, माझी भूमिका एवढीच आहे की नांदेड सोडलं तर जिल्ह्यामध्ये एवढं चांगलं गार्डन असता कामा नये. तीच भूमिका क्रीडा संकुलाच्या संदर्भात सुद्धा आहे. मी साधारणतः 10 कोटी रुपयाची मागणी आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे केलेली आहे आणि मला असं वाटतं की 10 कोटी रुपये मिळतील आणि एवढा मोठा निधी तालुका क्रीडा संकुलाला मिळायची पहिली वेळ आहे. तर मी त्याच्या संदर्भातही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला बोलवलेलं आहे. परवा उद्याच्या 22 तारखेला माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे मी मिटिंग ठेवलेली आहे. त्याला आर्किटेक्ट बोलवणं, त्याचे प्लॅनिंग करणं आणि भविष्यात मिळालेला निधी त्याचं सुद्धा आपल्याला एक्सपान्शन करता येते का, कारण जी गोष्ट करायची आहे ती आता अतिशय वेगळ्या पद्धतीची कंधार लोहा पॅटर्न झाला पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
वार्तालाप करते वेळेस तुम्ही पत्रकारांना आश्वासित केलं होतं, पर्यायानं जनतेला आश्वासित केलं होतं की राष्ट्रीय महामार्गाशी कंधार लोहा जोडल्याच्या नंतर उद्योग इथं उभं टाकतील आणि इथला तरुण पुणे मुंबईसारख्या ठिकाणी कामाला जाणार नाही. पण त्याचंच एक परिणिती काल अशी झाली की आताचा मुखेड मतदारसंघामधलं बोळका गाव आणि आपल्या तालुक्याचं गाव कंधार तालुक्यातलं गाव, तिथल्या एका तरुणाचा कंपनीमध्ये काम करत असताना तिथे एक ॲक्सिडेंट झाला, मोठा ॲक्सिडेंट झाला, तो बिचारा दुर्दैवानं दगावला. तर उद्योगाच्या निमित्तानं किंवा त्या संदर्भात काय भूमिका आहे?
हा विषय असा आहे की अगोदर आपल्याला कंधारला आता नॅशनल हायवेनी जोडतो म्हणलो नाही, नॅशनल हायवे पासून नॅशनल हायवेच्या धर्तीवरचे रस्ते, आणि आता आपला पांघऱ्याहून गेला नॅशनल हायवे, तो वळवायचा अधिकार माझा नाही, पण तिथून इथपर्यंत त्याच कॅटेगरीचा रस्ता आपल्याला निर्माण करता येईल. आपल्या इथनं घोडजवरनं हॅब्रिड ॲन्युटी मधला रस्ता गेला, तिथून त्याला जोडता येईल का? आपल्या MSCBच्या चौकापासून म्हणजे गोळेगाव पाटीपासून तो शहराला चारही बाजूनं रस्ते चांगल्या याचे जोडून दळणवळणाची व्यवस्था करण्याची माझी भूमिका आहे. मागेही बोललो, आजही बोलतो आणि उद्या करूनही घेतो. त्याच्यामुळे याच्यावर पण राजकारण करायची गरज नाही. आता कोण उठ सूट तुम्ही मुलाखती कोणाच्या घेता आणि ज्याला काहीच नाही तेही लोक बोलतात आणि त्याला उत्तर मी द्यावा अशी अपेक्षा असते तर मेहरबानी करा, पुढचं काही दर्जा ठेवा. त्यांच्या त्यांच्या लेवलची मी माणसं पाठवतो आहेत माझ्याकडे, नरेंद्र गायकवाड वगैरे, तर त्यांच्या लेवलच्या माणसाला विचारा म्हणजे ते बोलतात.
बऱ्याच वेळेला वन विभागाला पण पत्र दिले, अर्ज व्यवहार केला. पीक जे उगवतं सध्या पाऊस नाही आणि आपल्याकडे हरणांचं आणि रोहीचं प्रमाण वाढलेलं आहे. पीकच ठेवत नाही अक्षरशः रडण्याशिवाय दुसरं काही नाही.
आता तसा तुम्ही बोलता ते प्रश्न खूप महत्वाचा आहे. हा सगळ्या राज्यामध्ये प्रश्न आहे, विशेषतः देशामध्ये प्रश्न आहे. आपल्याकडे कायदा निर्माण झाला की कुठल्याही पशु पक्षाला मारायचं नाही. त्या कायद्यामुळं हरिणाची संख्या वाढली, डुकराची संख्या वाढली आणि तुम्ही सांगता नुसतं पीक नाही तर मागच्या 6 महिन्यापूर्वी डुकरांनी शिराढोणमध्ये माणसाला मारून टाकलं.
त्याला आपण 25 लाख रुपयाची मदत आदरणीय अजितदादाच्या हस्ते दिली. मदत किती दिली हा विषय नाही, पण डुकराचीही जर ही झाली असेल तर त्यांना नंतर गोळीबार करावा अशा पद्धतीचा आदेश फॉरेस्ट खात्याने काढला. म्हणजे गोष्ट खरी आहे, पण त्याला पर्याय काहीच नाही आहे. सरकार त्याच्यामध्ये आता एकच विचार करते की शेतकऱ्याला कुंपणासाठी आपल्याला काही मदत करता येईल का, आणि हा प्रश्न अनेक सन्मान्य सदस्यांनी सभागृहात मांडला. आमची पण तीच भूमिका आहे की शेतकऱ्याला जर काहीतरी आपण अनुदान दिलं टक्केवारी की तुम्ही कुंपण करून घ्या तर तेवढं सोयीचं.
संशोधन केंद्र होईलच, परंतु सध्या स्थिती अशी आहे की लंपी आजाराने थैमान घातले. वंजारीवाडी या गावचे 10 जनावरे दगावली आहेत. सध्या स्थिती 2च अधिकारी आहेत. एक
मी अधिवेशनाच्या काळामध्ये असताना वंजारवाडी असेल, इमामवाडी असेल, अन्य भागातून मला फोन आले. मी स्वतः आयुक्तांशी बोलून एक स्पेशल टीम या सगळ्या गावामध्ये पाठवली. त्या सगळ्या गाववाल्यांनी मला ज्या ज्या गावात टीम गेली मला रिप्लाय पण त्यांनी दिलेला आहे. ही गोष्ट खरी आहे की लंपी आजाराने थैमान घातलंय. अनेक मौल्यवान बघा, शेतकऱ्यांसाठी पशुधन हे आज मौल्यवानच आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी पशुधन दगावलेलं देखील आहे, पण लंपीवर थोडंसं कंट्रोल करण्यामध्ये यश मिळालं. पूर्णतः जरी आणखी झालं नसेल आणि एकदाच लंपी आजार काही थांबणार नाही, परंतु बऱ्या प्रमाणामध्ये त्याला यश मिळाले. पूर्ण थांबण्यासाठी काय मदत करता येईल ते बघू आणि कायद्याच्या चौकटीत बसून ज्यांची लंपीमुळे जनावरे दगावली अशांना काही मदत करता येते का, त्या संदर्भात देखील मी पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री ताईकडे बोलणार.
त्या जनतेच्या मनातला प्रश्न आहे, जनतेत चर्चा आहे. कंधार लोहा मतदारसंघाने आमदार दिले तर मंत्रिमंडळ बदलाचे वारे वाहत आहेत, थोडी चर्चा येत आहेत लोकांच्या पर्यंत मीडियामध्ये.
तो अधिकार
पण आणि साहेब साहेब विनंती आहे, तर प्रताप पाटील आमदार होतील काय, त्याच्यासाठी काय आहे का वरच्या लेवलवर काय चर्चा, लोकांना काय आश्वासन?
हा तुमची जेव्हा अजितदादांची भेट होईल तेव्हा विचारा.